नागपूर शहरामधल्या काही गुंडांचा नायनाट करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना एन्काऊंटर स्पेशालिस्ट म्हटलं जातं. अशा अनेक पोलीस अधिकाऱ्यांबद्दल तुम्ही ऐकलं सुद्धा असेल. मात्र आज आम्ही तुम्हाला महाराष्ट्रामधील सर्वात यशस्वी मात्र कधीही प्रसारमाध्यमांच्या समोर न आलेल्या एन्काऊंटर स्पेशालिस्ट आणि त्यांच्या खास टीम सोबत भेट करून देतोय. ही खास एन्काऊंटर स्पेशालिस्ट टीम गडचिरोलीच्या घनदाट जंगलामध्ये, विपरीत भौगोलिक परिस्थितीमध्ये, अनियंत्रित वातावरणामध्ये, गोरिला वॉरमध्ये निष्णात असलेल्या अत्यंत जहाल आणि क्रूर नक्षलवाद्यांचा सामना करते आणि त्यांचा नायनाट करते.
माझ्यासोबत गडचिरोली पोलिसांचा उत्कृष्ट पथक मानल्या जाणाऱ्या C60चे पोलीस उपनिरीक्षक वासुदेव मडावी आणि त्यांच्या टीमचे काही सहकारी आहे. वासुदेव मडावी आणि त्यांच्या टीमचा वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत 58 चकमकीमध्ये वासुदेव मडावी यांनी जवळपास 101 जहाल नक्षलवाद्यांना, माओवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे. त्यांनी आणि त्यांच्या टीमने मिळून ही कामगिरी केली आहे. एवढे वर्ष तुम्ही सतत ही कामगिरी बजावत आहेत, कधी असं वाटत नाही की याच्यातून बाजूला व्हावं, स्वतःला सुरक्षित करावं?
नाही सर, असा तर कधी वाटलं नाही. असा तर धोका तर प्रत्येकाला असते, प्रत्येकाला भीती असते. तरी सुद्धा आपण मागे हटलं तर करणार कोण? आपल्यालाच करावं लागेल ना. मी जेव्हा शिकत असताना मला जे जे तकलीफ झाले ते तकलीफच्या दृष्टिकोनातून मी हा कदम मला घेण्यास भाग पाडलेले आहे नक्षलांनी, म्हणून मी हे कदम मी उचललेलं आहे आणि हे माझ्या मनात आहे, हे नक्षलमुक्त गडचिरोली झाला पाहिजे असं माझ्या एक वैयक्तिक मतच आहे.
तुमच्या काय आठवणी आहेत या टीम सोबत? कारण फार चर्चा होत आहे C60ची आणि त्यातल्या त्यात वासुदेव मडावी यांच्या पथकाची.
सर, कसं असते, एकदा युद्धामध्ये उतरल्यावर जंगलामध्ये आपल्याला कोणी सोबती नसते, फक्त आमचा टीम आणि आमचे टीम लीडर. आमचे टीम लीडर एवढे परफेक्ट आहेत का एका क्षणामध्ये ते जे निर्णय घेतात त्या निर्णयावर आम्ही ठाम असतो आणि आमचा एवढा विश्वास आहे आमच्या लीडरवर का आम्ही युद्ध जिंकणार आणि जिंकून वापस घरी येणार.
कशा खडतर परिस्थितीमध्ये आजवर आयुष्य गेलंय?
सर, कठीण तर आहे सर, परिस्थिती आहे. कुठं कुठं वेळ भेटते तिथे जेवण करावं लागते सर. जे
एक जण जेवण करतो, बाकी जण चौकस राहतात.
हो सर, बरोबर. आता सेंट्री राहते, राहा लागते सर. कमांडर इथे बसून राहताना नाही का सर्व चारही दिशाले नाही का सेंट्री राहा लागते. तेव्हा मग आपण आता जेव्हा जसा वेळ भेटते तसं आपण आपलं काम निभवावं लागते सर.
अनेक दिवस असेही जातात की जेवण नाही भेटत किंवा परिस्थिती अशी असते ऑपरेशन्समध्ये की उपाशी राहावं लागतं.
हो सर, उपाशी पण राहा लागते सर. आता ड्रायफ्रूट राहते पण काले पण वेळ नाही भेटत, परिस्थिती असा राहते सर. जिथं जसा वेळ भेटते तसा आपापल्या हिशोबाने खायचं, निघायचं, रेडी पोझिशनमध्ये राहायचं सर.
किती वर्ष झाले गावाला नाही गेले किंवा किती वर्ष असं गावाला न जाता सगळं हा कर्तव्य बजवावं लागलं?
मला 7 वर्ष झाले सर गावाला नाही जात आहो. आता इकडे अहेरीतच राहून मी माझं कर्तव्य बजावत आहो सर.
तुम्ही किती वर्ष गावाला न जाता राहिल्यात?
कमीत कमी 10 वर्ष झाले सर गावात जात होतो, पण जाणं परत येणं, तिथे मुक्काम वगैरे काहीच करत नव्हतं सर.
कुटुंबियांसोबत थांबण्याची संधी नाही मिळाली?
संधी नाही भेटत सर. आता तिथे कसं भीती राहते, कोणाच्या पोटात काय आपण घुसून नाही पाहत, कोण कसे राहतात काय राहतात आपल्याला माहीत नाही राहत. जाणं घरचे जे राहते त्यांना भेटणं, परत मग वापस येणं सर.
वासुदेवजी, तुम्ही पोलीसमध्ये भरती झाले, त्याच्यानंतर सलग किती वर्ष गावाला गेले नव्हते आणि कसे भेटले मग कुटुंबियांना?
जेव्हा मी लागलो 98 पासून जेव्हा लागलो सर, ते 20 वर्षापर्यंत मी अजिबात गावाला जात नव्हते. जेव्हा मी आधी गडचिरोलीला 10 वर्ष सेवा दिलो, गडचिरोली CCTला, नंतर मी प्राणिता अहेरीला गेलो आणि जेव्हा गडचिरोलीला असताना ते आई वडीलच माझ्याकडे येत होते इकडे. नंतर मी मग अहेरीला गेलो. अहेरीला गेल्यानंतर सुद्धा तिथं जाणं म्हणजे मला अवघड जात होतं बिलकुल. म्हणजे मी गेलं का घरच्या लोकांना तकलीफ, कोणीतरी त्यांना सांगायचं मुलगा आला आहे, कोंबडा काला आहे, अंडे काला आहे, अशा परिस्थितीमध्ये घरच्या लोकांना तकलीफ होते. तकलीफ त्यांना नाही द्यायचं, मग आपण इकडे आलं तर भेटायचं. आणि आम्ही इकडे 20 वर्षापर्यंत मी गेलो नाही.
जोवर गडचिरोलीमध्ये महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांसारखा सामान्य वातावरण, सुरक्षित वातावरण निर्माण होणार नाही तोपर्यंत आमचा कर्तव्य पूर्ण झालंय असं आम्ही समजणार नाही. अत्यंत मोलाचा संदेश हे सर्व अधिकारी आणि जवान देत आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, एबीपी माझा, गडचिरोली.